बैलगाडा शर्यतप्रेमीवर शोककळा. बैलगाडा मालक रणजित निंबाळकर यांचा पुणे येथे उपचारादरम्यान मृत्यू. बैलगाडा शर्यतीच्या खरेदीवरून काकडे आणि रणजित निंबाळकर यांच्यात झालेल्या वादातून बैलगाडा मालक रणजित निंबाळकर यांच्यावरती पिस्तुलातून गोळीबार करण्यात आला होता. यामध्ये रणजित निंबाळकर हे गंभीर जखमी झाले होते. पुण्यातील रुबी रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार चालू होते. दरम्यान उपचार चालू असताना त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे फलटण व बारामती तालुक्यात, सातारा, पुणे जिल्ह्यात खळबळ उडाली असून काकडे कुटुंबियावरती खुनाचा गुन्हा दाखल होणार आहे. निंबोत येथील शहाजीराव काकडे यांचा मुलगा गौतम काकडे व फलटण येथील निंबाळकर यांचा शर्यतीच्या सुंदर नावाच्या बैलाचा घेवाणदेवाणीचा व्यवहार झाला होता. त्यामुळे रणजित निंबाळकर हे परवा दिनांक 27 रोजी निंबूत येथील काकडे यांच्या निवासस्थानी गेले होते. त्यावेळी व्यवहारातून बाचाबाची होऊन झालेल्या भांडणातून गौतम काकडे यांचे भाऊ गौरव काकडे यांनी गोळीबार केल्याचा आरोप आहे. यामध्ये निंबाळकर यांच्या डोक्यात गोळी लागल्याने त्यांना पुणे येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. रणजित निंबाळकर हे बैलगाडा क्षेत्रात व शिक्षण क्षेत्रातील व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांचा सातारा, पुणे जिल्ह्यात दांडगा जनसंपर्क होता. त्यांच्या मृत्यूमुळे राज्यभरातून बैलगाडा शर्यतप्रेमीकडून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.